वा वा वा, काय गोड प्रमाण, काय गोड चाल. वा कैलास महाराज, वा ओंकार महाराज. ओ, काय सांगू आता संताचे उपकार मज निरंतर जागविते. आतापर्यंतचे सगळे उपकार सांगितले, गायीचा, गंगेचा, झाडाचा, सूर्याचा, माणसाचा. हे उपकार निरंतर नाही, आणि एक उपकार निरंतर आहे, त्यांचं नाव आहे संत. आणि संत कुठे आहेत महाराज आता? ज्ञानेश्वरी संत आहे, हरिपाठ संत आहे, गाथा संत आहे, भागवत संत आहे. पण त्या बाबा बुवाच्या नादी लागू नका, ज्ञानेश्वरी घरी आणा. माऊलीची ज्ञानेश्वरी रोज पाच ओव्या वाचा, ती माऊलींची संगत आहे.